मोटार नवीन घेतली पण फक्त एक दोन वर्षात जळाली, कारण एकच चुकीचं मटेरियल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बोअरवेल पंपासाठी कोणते मटेरियल चांगले असते. कारण योग्य मटेरियल निवडलं तर मोटार जास्त वर्ष टिकते, वीज कमी लागते, पंप लवकर जळत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोटारची बॉडी गंज टाळण्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी Stainless Steel बॉडी असलेल्या मोटारची निवड करणे सर्वोत्तम ठरते. काही स्वस्त मॉडेलमध्ये कास्ट आयर्न वापरले जाते, परंतु पाण्याखाली राहिल्यामुळे त्याला लवकर गंज चढू शकतो. इम्पेलर. इम्पेलर हा मोटारचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, जो पाणी वर ढकलतो. स्टेनलेस स्टीलचे इम्पेलर हे मजबूत असून वाळू किंवा कचरा असलेल्या पाण्यातही चांगले टिकते. नोरियलचे इम्पेलर हे एक प्रकारचे उच्च दर्जाचे प्लास्टिक आहे. हे वजनाला हलके असून वीज बचत करते आणि गंजरोधक असते, परंतु अतिशय गरम पाण्यात ते खराब होऊ शकते. वायंडिंगची वायर. मोटारच्या आत असलेल्या वायंडिंगसाठी कॉपर वायर निवडावी. कॉपरची विद्युत वाहकता चांगली असल्याने मोटार कमी गरम होते आणि वीज बिलही कमी येते. ॲल्युमिनियम वायंडिंग स्वस्त असली तरी ती लवकर खराब होऊ शकते. शाफ्ट. मोटारचा शाफ्ट हा Stainless Steel चारशे दहा किंवा तीनशे चार ग्रेडचा असावा, जेणेकरून तो वाकणार नाही किंवा त्याला गंज लागणार नाही. बुश आणि बेअरिंग. मोटार सुरळीत चालण्यासाठी चांगल्या प्रतीचे कार्बन किंवा लेडेड ब्रॉन्झ बुश वापरलेली मोटार निवडावी. धन्यवाद.